नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शैक्षणिक स्वराज यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण अभ्यासणार आहोत सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन संकलित चाचणी क्रमांक 2 म्हणजेच द्वितीय सत्र वार्षिक परीक्षा प्रश्नपत्रिका इयत्ता 7वी आणि विषय आहे सामाजिक शास्त्र, इतिहास, नागरिकशास्त्र व भूगोल. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो, उत्तरपत्रिका सुरुवात करण्यापूर्वी येणाऱ्या परीक्षेसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. या पेपरचा संपूर्ण अभ्यास करा आणि परीक्षेमध्ये तुम्हाला चांगले गुण मिळण्यासाठी याचा नक्कीच फायदा होईल. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. योग्य पर्याय निवडा. शाहू महाराजांनी नेमणूक केलेला हा पहिला पेशवा आहे. उत्तर आहे त्याचं बाळाजी विश्वनाथ. शिवकाळातील मंदिरे या पद्धतीची आहेत. शिवकाळातील जी मंदिरे आहेत ती यादवकालीन हेमाडपंथी पद्धतीची मंदिरे आहेत. शिवाजी महाराजांवर एक दीर्घ कविता लिहिणारे ईशू कवी कोण? तर पर्यायापैकी जे कवी आहेत ते रवींद्रनाथ टागोर यांनी शिवाजी महाराजांवर मोठी कविता लिहिलेली आहे. शैक्षणिक स्वराज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. एका शब्दात उत्तर लिहायचं आहे. बुंदेलखंडात यांचे राज्य होते. उत्तर आहे छत्रसाल. इंदोरच्या राज्यकारभार सूत्रे सांभाळणाऱ्या पुण्यश्लोक महाराणी अहिल्याबाई होळकर. पेशवे काळात पुणे येथे पेशव्यांसाठी बांधलेला मोठा वाडा. उत्तर आहे शनिवार वाडा. महाराजांनी बांधलेला मालवणजवळील जलदुर्ग म्हणजे सिंधुदुर्ग. आता पुढील आकृत्या पूर्ण करा. परसोजी भोसले यांना शाहू महाराजांनी सनद दिलेला प्रदेश नागपूर, ओडिशा, बंगाल. महाराजांच्या घोडदळातील प्रसिद्ध सरनोबत, पहिले सरनोबत नेताजी पालकर, त्यानंतर प्रतापराव गुर्जर आणि हंबीरराव मोहिते. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लाईक आणि सबस्क्राईब फ्री आहे. तसेच हा व्हिडिओ शेअर करा जेणेकरून त्यांना सुद्धा अभ्यासामध्ये. पुढील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. बुधभूषणम हा ग्रंथ कोणी लिहिला? उत्तर आहे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांनी. मध्ययुगीन काळातील गाव पातळीवर उत्पादनाचे मुख्य साधन कोणते होते? तर उत्तर आहे शेती. सिंहगड जिंकण्यासाठी कोण धारातीर्थी पडला? तर उत्तर आहे नरवीर तानाजी मालुसरे. सुभेदार तानाजी मालुसरे. घटनाक्रम लावायचा आहे. राक्षस गोंदी लढाई, टिपू सुलतानचा मृत्यू, माधवराव पेशव्यांचा मृत्यू आणि पानिपतची लढाई. मित्रांनो, सर्वात प्रथम पानिपतची लढाई झाली आणि 1761 मध्ये, आणि त्याच लढाईमध्ये माधवराव पेशव्यांचा या ठिकाणी त्यानंतर माधवराव पेशव्यांचा मृत्यू झाला 1772 मध्ये. त्यानंतर बघा, राक्षस गोंची लढाई झाली 1786 मध्ये आणि त्यानंतर टिपू सुलतानचा मृत्यू झाला 1799 मध्ये. या पद्धतीने या घटना कालाक्रमाने आपण लावलेल्या. बघा, थोडक्यात उत्तरे लिहायची आहे. मराठ्यांच्या काळात दळणवळणाची साधने कोणती होती? म्हणजे थोडक्यात त्यांना म्हणायचं मध्ययुगाच्या काळात दळणवळणाची साधने कोणती होती? तर उत्तर आहे बैलगाडी सर्वसामान्यांसाठी व महिला व मालवाहतुकीसाठी मुख्य साधन होते. रस्त्यांनी जोडलेल्या गावामध्ये मुख्य प्रवासाचे साधन होते. घोडे, हत्ती हे युद्धामध्ये वापरले जाणारे साधने. पालखी हे राजे महाराजे यांच्यासाठी वापरले जाणारे साधने होते. नाव व होड्या जल प्रवासासाठी वापरले जाणारे साधने होते. ही दळणवळणाची साधने मराठ्यांच्या काळात अस्तित्वात होती. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा. संभाजी महाराजांनी पोर्तुगीजांना धडा शिकवण्याचे का ठरवले? तर उत्तर आहे मित्रांनो, संभाजी महाराजांनी पोर्तुगीजांना धडा शिकवण्याचे ठरवले कारण पोर्तुगीजांनी शिवाजी महाराजांच्या काळात आणि पुढे संभाजी महाराजांच्या काळातही मुघलांशी संगनमत केले होते. मुघलांना मदत करून त्यांनी मराठ्यांच्या सागरी सत्तेला आव्हान दिले. पोर्तुगीज गोव्यात धार्मिक अत्याचार करत होते. हिंदू मंदिरांचे विध्वंस व हिंदू जनतेवरील जबरदस्तीने धर्मांतर घडवून आणत होते. यामुळे मराठ्यांमध्ये रोष निर्माण झाला व संभाजी महाराजांनी त्यांना धडा शिकवण्याचा ठरवला. संभाजी महाराजांनी केलेलं कार्य अगदी योग्यच आहे. तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा. नागरिकशास्त्र हा घटक या ठिकाणी सुरू होतोय. रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. शासनाची आर्थिक मदत घेणाऱ्या शाळांमध्ये टिंबटिंब शिक्षण सक्तीचे करता येत नाही. उत्तर आहे धार्मिक शिक्षण. भारतीय संविधानाने टिंबटिंब पालन करणे हा दखलपात्र गुन्हा मानलेला आहे. अस्पृश्यतेचे पालन करणे. टिंबटिंब आरोग्य सुधारण्यासाठी विविध उपाययोजना राबवल्या जातात. सामाजिक आरोग्य सुधारण्यासाठी. पुढील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहायची. स्वच्छ भारत अभियान केव्हा यशस्वी होऊ शकेल? तर याचं उत्तर मित्रांनो, जेव्हा समाजातील प्रत्येक घटक त्यामध्ये सक्रिय सहभागी होईल तेव्हा. मूलभूत हक्क का दिले जातात? तर मूलभूत हक्क देण्यामागचं कारण आहे मित्रांनो, प्रत्येक व्यक्तीचा व्यक्ती स्वातंत्र्याचं रक्षण व्हावं या मूलभूत हक्क दिलेले आहेत आपल्या घटनेने. पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहायची आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, तसेच हा व्हिडिओ मित्रांमध्ये सुद्धा शेअर करा. मूलभूत अधिकारांना न्यायालयाचे संरक्षण दिल्यामुळे कोणते फायदे झाले? बघा, आत्ताच यापूर्वीचा प्रश्न होता मूलभूत अधिकार मुळे काय फायदा होतो? तर बघा, मूलभूत अधिकारांना न्यायालयाचे संरक्षण दिल्यामुळे खालील फायदे होतात. त्यामध्ये नंबर 1, नागरिकांचे हक्क सुरक्षित राहतात, तसेच सरकारवर नियंत्रण राहते, न्याय मिळवण्यासाठीचा मार्ग खुला राहतो आणि समाजात कायद्याचे वर्चस्व टिकते. हे फायदे मूलभूत हक्कांना न्यायालयाचे संरक्षण दिल्यामुळे होतात. त्याला आपण घटनात्मक उपाययोजनांचा हक्क देखील असे म्हणतो. स्वतंत्र भारतासमोर कोणत्या समस्या होत्या? जेव्हा 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत स्वतंत्र झाला त्यानंतर अनेक गंभीर समस्या भारतासमोर उभ्या होत्या. कारण देश नुकताच ब्रिटिश सत्तेपासून मोकळा झाला होता आणि सर्व व्यवस्था नव्याने उभारायची होती. भारत पाकिस्तान फाळणीमुळे कोट्यवधी लोकांना आपली घरे, जमिनी सोडून स्थलांतर करावे लागले. हिंसाचार, जातीय दंगे आणि हजारो लोकांचा बळी गेला. स्थलांतरितांसाठी पुनर्वसन ही मोठी समस्या होती. भारताची अर्थव्यवस्था फारच कमजोर होती. उद्योगधंदे फारसे नव्हते. ग्रामीण भागात कष्टाची कामे आणि अल्प उत्पन्न होते, त्यामुळे अनेक लोक बेरोजगार होते इत्यादी आणि अनेक समस्या स्वतंत्र भारतासमोर आव्हानासमोर उभ्या होत्या. परंतु आपल्या भारत देशाने त्या समस्येवर अतिशय योग्य पद्धतीने नियंत्रण मिळवलं आणि आज आपण आर्थिक महासत्ता, जागतिक महासत्तेच्या दिशेने वाटचाल करत आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक नक्की करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, मित्रांनो सुद्धा व्हिडिओ शेअर. रिकाम्या जागी योग्य पर्याय लिहायचा आहे मित्रांनो. आपल्याला भूगोल विभाग सुरू होतोय. दोन समोच्च रेषेमधलं अंतर कमी असते तेथे उतार तीव्र असतो. या शेती प्रकारात पीक बदल केला जातो. तर या ठिकाणी उत्तर आहे सखोल शेती प्रकारामध्ये. ग्रामीण वस्त्या प्रामुख्याने सांस्कृतिक वारशाचे जतन करत असतात. पुढील विधान चूक की बरोबर ते लिहा. शेणखत हे सेंद्रिय खत होय, योग्य आहे, बरोबर आहे. समोच्च रेषा एकमेकीच्या जवळ असतील तर तिथे उतार मंद असतो, हे चुकीचं आहे. वरती बघितलं आपण जर ते अंतर कमी असेल तर उतार हा तीव्र असतो. पृथ्वीच्या परिभ्रमण कालानुसार गती अधिक कमी अधिक होत असते, हे सुद्धा चूक आहे. बघा, पुढील प्रश्नांची एकाच उत्तरे लिहायची आहे. ग्रामीण व नागरी वस्त्यांचा कायापालट होण्यास कारणीभूत घटक ठरतात. कोणते आहेत? तर ग्रामीण व नागरी वस्त्यांचा कायापालट होण्यास रस्ते, रोजगार उपलब्धता आणि सार्वजनिक सुविधा हे घटक कारणीभूत ठरतात. पशुपालन व्यवसायातून कोणती उत्पादने मिळतात? तर पशुपालन व्यवसायातून दूध, लोकर, चामडी, मांस इत्यादी उत्पादने आपल्याला मिळत असतात. समोच्चता दर्शक नकाशाचा वापर कोणाकोणाला होतो? तर इथे उत्तर आहे समोच्चता दर्शक नकाशाचा वापर भूगोल अभ्यासक, स्थापत्य अभियंते, सैन्य दल, विद्यार्थी, शिक्षक या सर्वांना होत असतो. ह्युमस म्हणजे काय? तर ह्युमस म्हणजे हा एक मातीतील घटक आहे बघा. ह्युमस म्हणजे सेंद्रिय पदार्थांचे जमिनीत विघटन होऊन तयार झालेला काळसर कुरकुरीत सेंद्रिययुक्त पदार्थ होय. ज्या जमिनीमध्ये ह्युमस जास्त असतो ती जमीन अधिक माती अधिक परिपक्व मानली जाते. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करायला हरकत नाही. नवीन असाल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला सुद्धा या ठिकाणी प्रेस करा. मला थोडक्यात उत्तरे लिहायची आहे. रेषाकृती वस्त्यांची वैशिष्ट्ये लिहायची आहे. तर रेषाकृती ज्या वस्त्या आहेत त्या काय समजून घेऊ आपण. रेषाकृती वस्त्या ह्या अशा वस्त्या असतात ज्या एका सरळ रेषेत किंवा रस्त्याच्या, नदीच्या, समुद्र किनाऱ्याच्या किंवा लोहमार्गाच्या बाजूने विकसित झालेल्या असतात. त्यांची वैशिष्ट्ये आहे सरळ रेषेत विस्तार असतो त्यांचा, पाणी स्रोताच्या कडेने विकसित होतात, वाहतूक सुविधा चांगली असते, शेतीला पोषक असतात, मर्यादित विस्तार आणि घरांची मांडणी नियमित असते. अशी रेषाकृती वस्त्यांची वैशिष्ट्ये. कृषी व्यवसायाची व्याप्ती मोठी का आहे? सगळ्यांनाच माहिती आहे कृषी क्षेत्र हे खूप मोठं आहे. कारण कृषी हा केवळ शेतीपुरता मर्यादित न राहता अनेक पूरक क्षेत्रामध्ये पसरलेला आहे. कृषी व्यवसाय फक्त शेतीपुरता न राहता उत्पादन, प्रक्रिया, विक्री, संशोधन, सेवा, निर्यात, तंत्रज्ञानाच्या अनेक अंगांनी जोडलेला आहे. त्यामुळे त्याची व्याप्ती खूप मोठी आहे. हा माहिती लिहा. ग्रामीण व वस्ती व सांस्कृतिक स्थैर्य यांचा काय संबंध आहे तो लिहायचा आपल्याला. ग्रामीण वस्ती ही भारतीय संस्कृतीचे मूळ केंद्र आहे. परंपरेचा, सांस्कृतिक मूल्यांचा आणि सामाजिक सलोख्याचा वारसा ग्रामीण भागात अधिक टिकून राहतो. म्हणूनच ग्रामीण वस्तीमुळे सांस्कृतिक स्थैर्याचे रक्षण व संवर्धन होणे शक्य आहे. आता प्रश्न आहे वृक्ष लागवडीची माहिती लिहायची आपल्याला. वृक्ष लागवड सर्वांना माहिती, वृक्ष लागवडीचे महत्व खूपच मोठे आहे. कारण झाडे निसर्गाचे संतुलन राखतात आणि माणसाच्या जीवनात अनेक प्रकारे उपयुक्त ठरतात. झाडे लावणे म्हणजेच पर्यावरणाचे रक्षण, भविष्यातील पिढ्यांसाठी आरोग्यदायी वातावरण तयार करणे आणि निसर्गाशी नाते जोडणे. त्यामुळे प्रत्येकाने वृक्षारोपण करणे ही काळाची गरज आहे. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा व आपल्या मित्रांना मदत म्हणून त्यांना सुद्धा या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा.
पुढील विधानाचे भौगोलिक कारण लिहा, कोणतेही एक. शेवटचा प्रश्न आहे, कोकणातील लोकांच्या आहारात तांदूळ म्हणजे धान जास्त असतो, याचं उत्तर आपण या ठिकाणी पाहूया. मित्रांनो, तुम्हाला परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा आणि उत्तर सराव करून, प्रश्नांचा सराव करून परीक्षेमध्ये अधिक बेस्ट ऑफ लक. कोकणच्या आहारात तांदूळ का जास्त असतो त्याचं उत्तर या ठिकाणी मी करून दिलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला हे उत्तर आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व बेल आयकॉन प्रेस. आपण पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.